सगळ्यांचं आवरून वगैरे झाले. दिव्य पूजा करते. आज त्रिशाची इझीची टेस्ट आहे. काय
तो आज आमचं सगळं आवरून वगैरे झाले. आज अ, त्रिशाच्या डोक्याची इझी म्हणून तपासणी आहे, तर त्याच्यासाठीच चाललोय. तर हे आहे आमच्या इथलं विटेकवडे रोड इथलं ब्रिज. हे बघा, सकाळची वेळ आहे, खूप छान वाटतंय. फायनली आपण ससून हॉस्पिटलला पोहोचत आलेलो आहोत. आता आपल्याला इथून केस पेपर वगैरे काढायचा आहे आणि त्याच्यानंतर डॉक्टरांकडे जायचं आहे, फॉर्म भरायचा आहे.
तिथे थांबले लाईनीला. ससूनमध्ये पण रिनोव्हेशन चालू आहे आणि केस पेपरसाठी गर्दी. आज आम्हाला यायला उशीर काय झाला, लय गर्दी झाली होती केस पेपरसाठी. आज सोमवार आहे ना म्हणून.